पिंपरखेड, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे गावाजवळील डोंगराळ भागात रविवारी दुपारी बिबट्याच्या हल्ल्यात रोहन बोंबे, वय 13 वर्ष, या निष्पाप बालकाचा मृत्यू झाला. गेल्या 15 दिवसात बिबट्याच्या हल्ल्यातील हा तिसरा बळी ठरला असून परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण आहे. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मंचर येथील नांदी चौकात तसेच भोरवाडी येथे पुणे नाशिक महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. भर उन्हात शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले होते. प्रशासन हटकलेलं आहे का? आमच्या जीवाची जबाबदारी कोण घेणार? अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या भागातील स्थानिक आमदार दिलीप गोडसे पाटील यांच्या विरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला. वारंवार बिबट्याचे हल्ले होतात, पण उपाययोजना नाहीत, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. मृत मुलगा रोहनच्या आईने अश्रू अनावर करत सांगितले, हे माझ्या मुलासोबत झालं, पण असं कोणाच्या मुलासोबत होऊ नये. तिच्या या शब्दांनी सर्व उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले. नागरिकांनी एकमुखाने घोषणा दिल्या, बिबट्यामुक्त पुणे जिल्हा झालाच पाहिजे. गेल्या काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे सावट असून बिबट्यांचा बंदोबस्त करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. दरम्यान वनविभागाचे पथक परिसरात दाखल होऊन टेहळणी सुरू केली आहे. मात्र गावकऱ्यांच्या मते केवळ टेहळणी पुरेशी नाही, तर तातडीने सापळे लावून या भागाला बिबट्यामुक्त करणे आवश्यक आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
जनतेच्या पाठीमागे त्या ठिकाणी सक्षमपणे उभं राहायचं. आणि म्हणून आपण सर्वांनी ज्याला भावना व्यक्त करायची त्यांनी करावं, ज्याला कळ निघेल त्यांनीच बसावं. परंतु रात्री देखील काल आम्ही 4 वाजल्यापासून तर रात्री बरोबर 12:30 वाजेपर्यंत तिथं होतो. पहिल्या घटनेच्या वेळी आम्ही 9-10 तास होतो. आता सुरेश भाऊ, किती आपल्याला संघर्ष करायची वेळ त्या ठिकाणी आली तर आपण मागे हटायचं.
द्या. तुम्ही सगळेजण कामाला लागा, सगळ्यांच्या पर्यंत जा, आरोपांना उत्तरं द्या आणि फसवा प्रचार जो आहे ना, आता काही काही लोक काय करतात, आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्यावर, पण काही प्रश्न असला की नाही आंदोलन आंदोलन आंदोलन. अरे आंदोलन करून कोण काय ते बिबट्या कमी होतो का? पण लोकांची दिशाभूल करायची, जसं काय दिलीप वळसे पाटलांनी सगळे बिबटे आणून सोडले दादा, नाही तर तुमच्यातल्या कोणीतरी बिबटे आणून सोडलेत. आणि ही जी दिशाभूल आहे ना, ही दिशाभूल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसली की नुकसान पक्षाचं होतं, आपलं होतं. ते होणार नाही याची काळजी घ्या. आता गाई गोठ्यांना कृषी दरात वीज पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अरे, शासन आपलं शासन आहे, ते निर्णय घेत घेत आलंय, घेत राहणार. तुम्ही काळजी करू नका.
तुम्ही आजपर्यंत तो का निकाली काढला नाही? तुम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न निकाली काढण्यामध्ये सक्षम ठरले नाहीत, म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे. म्हणून तुमच्या होत नाही म्हणून हे आम्ही करून दाखवू. आजपर्यंत जे जे रस्त्यावरती उतरले, महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चले जावचा नारा पुकारला आणि हा देश स्वतंत्र झाला. तसं आम्ही देखील आज या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत हे बिबट्या इथून जात नाही तोपर्यंत आमचा लढा हा रस्त्यावरती राहील, एवढं त्या निमित्ताने सांगतो. म्हणून ज्याला राग येत असेल त्यांनी चुपचाप त्या ठिकाणी जायचं, अजिबात नाही. कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथले स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला. राजू शेठ गावडे देखील इथं आहेत, ते ज्यावेळी जायला लागले लोकांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं. ज्यावेळी मी त्यानंतर तिथे गेलो, मला देखील लोकांनी अडवलं, म्हणले तुम्ही जायचं नाही, कोणत्याही नेत्याला इथं प्रवेश नाही. त्यांना मी सांगितलं की पहिल्या घटनेपासून मी तुमच्या सोबत आहे, शेवट राहील. तुम्ही आता दोन काठ्या मला जरी टाकल्या तर देवदत्त निकम माघार जाणार नाही, तुमच्या बरोबर रात्रभर राहील. आणि जर तुम्हाला एखाद्या नेत्याची एवढी जर कोणाला तळमळ वाटत असेल तर माझी हात जोडून विनंती आहे का आमचा जो संघर्ष चाललाय त्याला गाल बोट लागण्याकरता तुम्ही इथं थांबू नका, कृपा करून तुम्ही तुमच्या जागा रिकाम्या करा. आणि म्हणून ठीक आहे, आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ज्याला आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचंय त्यांनी व्यक्त करावं. की घ्यायला लावतो. आमचं म्हणणंच एवढं आहे का सत्तेमध्ये आज मुंबईत कबुतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री त्यांना वेळ देतात. आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथं वेळ देणार हा आमचा सवाल आहे. हे पत्र आहेत वनमंत्र्यांना स्वतः मी जाऊन 27 तारखेला दिलं. आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती, कालची झाली, पंचदळाला रास्ता रोको केलं, त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी फाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता माग हटायचं नाही, आता लढायचं, हा निर्णय घेतला. आणि म्हणून हे आंदोलन इथं आज त्या ठिकाणी ठेवलं. कारण किरकोळ रस्ते अडून त्याचा काही परिणाम होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला 11 वाजून 40 मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा, शूट करण्याचा आदेश काढलेला आहे. ढोले साहेब इथं DYSP आहेत, त्यांनी सांगितलं की सकाळी 6:30 वाजता माणसं तिथं शूट करण्याकरता येतील. आम्ही वाट पाहिली आणि 11 वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पोहोचलेले नव्हते. बरोबर ना? आता साहेब आहेत, आता ते त्यांना पण माहिती आहे. साहेब, 11 वाजेपर्यंत कोणी आलं नव्हतं. मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही. हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला, ग्रामस्थांनी घेतला, हे आपण जाणून घ्या. आणि मला खंत एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे, कोण कुठल्या पार्टीचा हा भाग त्याच्यात गौण आहे, पण जर ते काही बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सचिनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही. याचं कारण असं आहे की परवाच्या त्या दिवशी मेळावा झाला, त्यावेळी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषणात सांगितलं, या आंदोलनाच्या कुठे धरलं, रोष लोकांचा का वाढतोय? आमदार काय म्हणतात या तालुक्याच्या परवाच्या दिवशी, तो लावतो तुम्हाला. आणि मग आमचं जर चुकीचं असेल तर आम्ही जाहीर माफी या ठिकाणी मागू, पण त्यांचं जे वक्तव्य आहे ते जर तुम्हाला सगळ्यांना जर पटलं तर त्याचा जाहीर आपण निषेध करू. मी ते काय बोलले तेवढं फक्त इथं लावून देतो. काय रे सचिन? एक मिनिट खाली बसा.
आज आपण सर्वजण, तुम्ही बसा ना खाली, बसा खाली, बसा खाली. चला पोलीस जरा थोडे आपण थांबा. पोलीस डिपार्टमेंटला विनंती, आपण थोडी बाजूला थांबा. एक मिनिट, पोलीस मंडळी थोडी बाजूला सरा. पोलीस मंडळी थोडे बाजूला थांबा प्लीज. शांत होते, काय अडचण. हे पहा, आम्ही मगाशी देखील सांगितलं की हा जो लढा आहे हा बिबट्या मानव झालेला संघर्ष. एक मिनिट तुम्ही साहेब, पोलीस बाहेर थांबा जरा. साहेब प्लीज शांत करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट धावपळीच्या जीवनात.